चला मंडळी, <laughs> चालले दवाखान्यात मुलाला घेऊन. म्युन्सिपाल्टीत आमच्या जवळच म्युन्सिपाल्टीचा दवाखाना आहे, तर तिकडे चालले आता मी. अगदी म्हणजे कसं दहा रुपयामध्ये इलाज होऊन जातो. मुलगा येतोय, मुलाला घेऊन चालले. हम्म, हम्म, लागो रे लागो रे. बापरे, पाऊस नको यायला. पाऊस पाऊस जाणवतोय. पाऊस येतोय का काय माहिती. मी बघा. हा, तू का नाही रेनकोट घातला? हे बघा, खूप मोठं ना मंदिर आहे आमच्या इथे. हे मंदिर आहे, दत्त मंदिर आहे मोठं. पाऊस पाऊस येतोय. पावसाने गाठलंच बघा आम्हाला. जरी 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 पाऊस, पाऊस ना. थांब बाबा थोडा वेळ, दवाखान्यात पोहोचेपर्यंत तरी थांब पावसा. चला मी बंद करते. हा, बंद करते मी. हे बघा, चांगला दवाखाना आहे. लसीकरण सुद्धा देण्यात येतं लहान मुलांना. चांगला दवाखाना आहे. हे बघा, एवढ्या गोळ्या दिल्यात त्याला उलटीवरची आणि पोट बिघडलंय त्याचं, त्यासाठी त्याला नको थांब, त्यासाठी त्याला गोळ्या दिलेत. हे बघा, दहा रुपयामध्ये एवढं सगळं आपलं होऊन जातं आणि स्पेशल डॉक्टर सुद्धा वाराला येतात. सारखा हा बसला पप्पासारखा हाच असा त्याच्या बाबासारखा असाच पुढे पळत असतो. हे औषधं घे तुझी, हे घे, हे तरी घे, हेच आम्ही घेऊ का? नीट घे, पुढच्या साईडने पडेल. मन लागोरी लागोरी. अं, मग आपलं काम झालंय दहा रुपयेमध्ये. म्युन्सिपाल्टीचा लाभ घ्या. सरकारने आपल्यासाठी ही योजना केली ना, तर त्याचा लाभ घ्या. आणि खूप चांगले औषध असतात इथे म्युन्सिपाल्टीमध्ये. आणि आमच्या कसं जवळच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर, त्यामुळे मी तर लाभ घेतेच. माझ्या मुलांना लहानपणापासून खोकला वगैरे झाला ना की मी इथेच आणते आणि त्यांचं औषध खूप छान आहे एकदम. खोक खोकला म्हणजे ना कफसुद्धा पडून जातो. हा बघा आमचा एरिया मस्त आहे ना. झाडं बघा किती मस्त आहे झाडी, असं वाटतं गावीच आहोत आपण. टाकवाला हे बघा झाडं खूप लावली आमच्या इथे. एवढी झाडं आहेत ना रस्त्याने की असं वाटेल की आपण गावीच आहोत. मन लागो लागो रे लागो हरी भजना. एक मोठं बघा मंदिर आहे आमच्या इथे, दत्त मंदिर. मागाशी मी म्हंटल ना, इथूनच आलो ना आम्ही मागाशी. दत्त मंदिर आहे, दाखवते बघा हे हे दत्त मंदिर. आता बंद आहे दुपारच्या वेळी. चित्र बघा खाली किती छान आहेत. <laughs> छोटा वारकरी. भिंतीवर बघा किती छान छान चित्र काढले. पंढरीची वारी धरीला पंढरीचा चोर मी धरीला पंढरीचा. हा कुठे गेला? अरे बाबा, पोचला की काय घरी? पिंट्या आमचा पोचला घरी. मी आपली चालले चालले चालले. चला बिल्डिंग जवळ आले मित्रांनो, भावा बहिणींनो, बंद करते हा.